नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण करणार आहोत बाजरीचे अगदी खमंग वडे आणि जे प्रवासात 4 ते 5 दिवस अगदी छान टिकतात. हे बाजरीचे वडे जेवढे खमंग होतात तेवढेच मऊसर होतात, आतून अगदी हलके आणि चहाबरोबर हे जे काय लागतात म्हणून सांगू, आहा. तेव्हा हिवाळ्यात एकदा तरी हे बाजरीचे वडे आवर्जून करून बघा. याच्यासाठी इथं मी अर्धा कप कोथिंबीर घेतली आणि त्याच्यात 4 हिरव्या मिरच्या घालून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तुमच्या तिखटाच्या चवीप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरचींचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता बाजरीच्या वड्यांसाठी इथं आपण घेतलं आहे 1.5 कप बाजरीचं पीठ आणि 1.5 कप गव्हाचं पीठ. म्हणजे जेवढं बाजरीचं पीठ घेतोय तेवढंच घेतोय आपण गव्हाचं पीठ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 8 टीस्पून कच्चं तेल ॲड करून घ्यायचं आहे. हे तेल ॲड करून झालं की याच्यात आपण अर्धा कप आंबट दही घ्यायचं आहे. तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही ताक घातलं तरीसुद्धा चालेल. याच्यामध्ये आपण 2 टीस्पून धनाजिरे पूड घालूयात. यातच आपल्याला 4 टीस्पून घालायचे आहेत पांढरे तीळ. याच्यात आपण अर्धा टीस्पून हळद घालून घेऊयात आणि अर्धा टीस्पून लाल तिखट. आपण हिरवी मिरची ऑलरेडी घेतली आहे, सो इथे मी लाल तिखट फक्त अर्धा चमचाच टाकते आहे आणि अर्धा चमचा हिंग. चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मगाशी जी आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची बारीक पेस्ट केली होती तीही आपण ॲड करून घेऊया. मगाशी माझे जिरे घालायचे राहिले होते म्हणून मी इथे कणकेत जिरेही ॲड केलेत. आता पाणी घालून आपल्याला हे छान अगदी मऊसर असं मळून घ्यायचं आहे. भाकरीच्या पिठा एवढं आपल्याला हे मऊ करून घ्यायचं आहे. ही अशी कणिक मऊसर करून झाली की आपल्याला ह्याचे एकसारखे छान गोळे करून घ्यायचे आहेत. आता मी इथं 2 पद्धतीनं तुम्हाला हे वडे करून दाखवणार आहे. एकतर थापून, जे आपण प्लास्टिकच्या पेपरवर असे पातळ छान थापणार आहे, किंवा मग एक मोठा गोळा लाटून मग आपण त्याचे छोट्या टोपणाच्या साहाय्यानं एकसारखे पुरी एवढा छोटे छोटे करून घ्यायचं आहे. आता इथं मी एकसारखे गोळे करून घेतलेत. मी एक जाडसर असा प्लास्टिकचा कागद घेतला आहे, त्याला खाली पाणी लावून बोटाला सुद्धा पाणी लावून आपल्याला हे छान असं थापून घ्यायचं आहे. हे खूप आपल्याला मोठे करायचे नाही आहेत, एक बाईट साईज इझिली खाता येईल एवढे छोटे आपल्याला हे करायचे आहेत आणि खूप पातळही करायचे नाही आहेत, नाहीतर मग ते कडक होतात. असे छान मीडियम कन्सिस्टन्सीचे थापून घेतले की ते छान मस्त फुगतात.
आता इथे मी असे 2 ते 3 तुम्हाला दाखवण्यासाठी हे छान छोट्या आकाराचे थापून घेतलेत. आता आपण चांगल्या तापलेल्या तेलात हे घालून घेऊयात. आपल्याला लगेच झाऱ्यानं हे छान दाबून घ्यायचेत, म्हणजे ज्याच्यात हवा भरून ते छान फुगतात, इतके मस्त टम फुगतात आणि त्याला कलरही इतका सुंदर येतो. आता असेच आपण सगळे हे छान झाऱ्यानं दाबून छान वडे तळून घेऊयात. आता हा झाला तळायचा एक प्रकार. आता तुम्ही मीडियम जर आचेवर हे तळले तर ते छान मऊ होतात आणि जर एकदम मोठ्या आचेवर तळले तर हे कुरकुरीत होतात. सो आपल्याला जसे आवडतील तसे आपण हे तळून घेऊया. इथे हे मस्त असे इतके छान तळले गेले, त्यातल्या तिळाचा आणि बाजरीच्या पिठाचा इतका खमंग आणि मस्त वास येतोय. आता हे आपल्याला टिश्यू पेपरवर छान काढून घ्यायचे आहेत. आता इथे मी तुम्हाला याच बाजरीच्या वडे करायची दुसरी आणि एकदम फास्ट ट्रिक दाखवणार आहे. इथे एक एक थापण्याऐवजी जर तुम्हाला सोपं पडणार असेल तर इथे एक मोठा गोळा आपण गव्हाच्या पिठावर हा छान असा लाटून घेऊया. हा अगदी खाली पीठ लावून अगदी सरसर असा छान मोठा लाटता येतो आपल्याला. हा पण लाटताना आपल्याला खूप जाडसर लाटायचा नाही आहे किंवा खूप पातळही करायचा नाही आहे, जेणेकरून हे बाजरीचे वडे छान फुगतील. आता असा हा मी एक मोठा गोल, चपातीपेक्षा बराच मोठा मी असं हे लाटून घेतलंय पीठ लावून. पीठ खूप लावू नका, साधारण एवढ्या जाडीचं आपल्याला हा बाजरीचा पिठाचा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता एका छोट्या डब्याच्या साहाय्यानं, ज्याला काठाला धार असते त्याच्या साहाय्यानं आपल्याला ह्याचे एकसारखे असे गोल करून घ्यायचे. या पद्धतीने हे बाजरीचे वडे खूप फास्ट होतात. असा एक मोठा गोल लाटून तुम्हाला हव्या त्या आकाराचे असे छोटे छोटे तुम्ही डब्याच्या किंवा एखाद्या छोट्या वाटीच्या साहाय्यानं असे त्याचे एकसारखे गोल करून हे असेही तुम्ही वडे तळू शकता. आपल्याला प्रवासात जायचं असेल, जेव्हा आपल्याला बरोबर काहीतरी असं छान खमंग न्यायचं असतं, त्याच्यासाठी बाजरीच्या वड्यां एवढा उत्तम दुसरा पर्याय नाही. कारण हे बाजरीचे वडे चवीला तर छान लागतातच, पण प्रवासात 5 दिवस अगदी छान टिकतात. त्याच्यात आपण ताक घातलं त्याची चव, दह्याची चव इतकी सुंदर येते. आणि हे तुम्ही नुसते खाऊ शकता, गरम गरम चहा असेल तर चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता. सो असं हे आपले अगदी खमंग आणि प्रवासात 5 दिवस अगदी छान टिकणारे असे बाजरीचे खमंग वडे तयार आहेत. तेव्हा या थंडीत, ज्याच्यात बाजरी अतिशय पौष्टिक असते आणि उष्णही असते, सो या थंडीत हे बाजरीचे वडे करायला विसरू नका आणि मला कळवा कसे होत आहेत ते. धन्यवाद.